विसर्जनासाठी वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आलेले आहेत. कशा पद्धतीने हे बदल करण्यात आले आहेत पाहूयात. वाहतूक पोलिसांचे दोन हजार पाचशे अधिकारी आणि कर्मचारी तैनात असतील. मुंबईमध्ये विसर्जन मिरवणुकीवेळी पर्यायी मार्ग वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. सागरी किनारा मार्ग, पूर्व द्रुतगती मार्ग आणि अटल सेतूचा वापर करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये पहिल्यांदाच विसर्जनादरम्यान ग्रीन कॉरिडॉर केलं जाणार आहे. आपत्कालीन स्थितीमध्ये अडचण टाळण्यासाठी म्हणून ग्रीन कॉरिडॉर असणार आहे. पूर्व पश्चिम जाण्यासाठी मुंबई विमानतळावर जाण्यास ग्रीन कॉरिडॉर वापरण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. धोकादायक बारा पुलांचा वापर करताना सावधानतेचा इशारा पोलिसांनी दिलेला आहे. धोकादायक पुलावरून मिरवणूक काढताना गर्दी टाळण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर विसर्जनासाठी वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आलेले आहे. शिवाय पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. विसर्जन मिरवणुकीवर ड्रोनची नजर असणार आहे. संपूर्ण यंत्रणा ही विसर्जन मिरवणुकीसाठी तैनात आहे.